नको पडू भोगी, भोगाती अडकू नकोस आणि त्यागाती अडकू नको. काही माणसं भोगात अडकलीत आणि काही त्यागात अडकलीत. त्यागात अडकली ते म्हणतात मी हे खात नाही, मी अमकं करत नाही, त्यागात अडकलाय. काय काही भोगात अडकलीत, इतकी भोगात अडकली त्या भोगातून बाहेर पडत नाहीत. आणि काही त्यागात इतके अडकलीत की शेवटी त्यांनाही वाटायला लागले की आता त्याग नको, मग फजिती होऊन जाते कुठेतरी. माझं बोलणं कळलं का? हा, मग फजिती होऊन जाते. इंद्राची फजिती झाली, ब्रह्मदेवाची सुद्धा फजिती झाली, कोणाची फजिती झाली नाही. मला त्या तपशिलात जायचं काही कारण नाही आहे. म्हणून लक्षात ठेवा की पाय बांधून ठेवाल, हात बांधून ठेवाल, सगळ्याला बांधून ठेवणार, पण न दिसणारे जे इंद्रिय मन आहे ते तुम्ही बांधू शकत नाही. तर नवीन श्रोते बरेच आहेत, पण मुद्दाचा एक सांगतो. मन म्हणजे काय? मन म्हणजे काय? तुम्ही म्हणाल मन म्हणजे मन, नाही, तसं नाही आहे. जे संकल्प विकल्प करतं ते मन. पद्धतशीर जाऊ आपण. काय करतं? संकल्प आणि विकल्प. मनामध्ये संकल्प उठतो तसा विकल्प सुद्धा उठतोच, उठतोच. आता इतक्या वर्ष येतोय, बरोबर आहे ना? टाइम चुकला नाही, बरोबर आहे ना? पण घरातून निघताना अशोकराव मनामध्ये विकल्प येतोच. ट्रॅफिक लागला तर, आपली गाडी अडकून पडली तर, फेल झाली तर, आज इतक्या दिवस आपण एक मिनिट चुकलो नाही, चुकलो तर, येत नाही असं म्हणता का? अहो, ज्या अर्थी तुकाराम महाराजासारखा द्रष्टा पुरुष म्हणतो, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा, दुर्बुद्धी ते मना, अरे पांडुरंगा माझ्या दुर्बुद्धी येऊ नकोस. अरे ज्यांचे शब्द ऐकल्यानंतर आमच्या जन्मजन्मांतराची दुर्बुद्धी जाते, ते तुकाराम महाराज मागणं मागतायत की माझ्या दुर्बुद्धी येऊ नको. म्हणजे किती अवघड आहे ते बघा, किती अवघड आहे ते बघा. काही काही रोग जे इंजेक्शननी बरं होत नाहीत, बरं का, मला माहिती आहे. काही काही साधू संतांच्या आशीर्वादानेही बरे होतात. माझ्या समोर आहे तो धारणा, माझ्या समोर आहे तो धारणा. हो, पण मनापासून आपली त्यांच्यावर श्रद्धा पाहिजे आणि आपली श्रद्धा असल्यानंतर त्यांनी दिलेला आशीर्वाद आपल्या ओंजळीत पडतो. नाहीतर श्रद्धा नसेल तर आशीर्वाद खाली पडतो. नुसती एक आशीर्वाद मागण्याची क्रिया झाली आणि त्यांनी आशीर्वाद देण्याची क्रिया केली, वृत्तीत कुठेच फरक पडला नाही.
म्हणून मनामध्ये संकल्प आहे, त्याच्याबरोबर विकल्प सुद्धा आहेच, 100% आहे. संकल्प येता येता आपल्याला कळत नाही की विकल्प केव्हा येतो. किती अवघड आहे हो सगळं याचं. एकंदर जर गणित मांडलं तुम्ही, असं आहे, संकल्प येता येता विकल्प येतो. चांगलं होता होता वाईट, बरोबर ना? ऑपरेशनला गेलाय, वाचतोय का मरतोय कोणाला माहीत. येतो आता, जगलो वाचलो याच्यातून तुटलो तर काय. अहो तुमच्या घरचं रोज उदाहरण देतो. तुम्ही घरातून निघताना तुमच्याबद्दल बायकोच्या मनामध्ये भरपूर विकल्प असतात. तुम्ही म्हणाल बाबा महाराज शुद्धीवर आहे ना? नाही, बिलकुल शुद्धीवर आहे. तुम्ही म्हणाल कसं? तुम्ही बाहेर निघताना ती म्हणते नीट जा, म्हणजे काय? नाही नाही, नीट जा म्हणजे काय? हे काय 2 वर्षाच्या पोराला सांगते का? आणि पुन्हा गच्चीत उभी राहते, तोही हात करतो, कदाचित शेवटचीच असेल. अहो कोणची गाडी धडकली, कोणी काही हे उडवलं काय, पडशील, सेल्फी होईल, काय अवघड आहे. आता मला सांगा, नीट जा, डोक्यात नको ते विचार करताना गाडी चालवता, नीट जा, हे कोण सांगते? आता हे विकल्प आहे का संकल्प आहे? काय आहे का नाही? हा, घरी आल्यावर आला बरं का, बरं झालं बरं झालं लवकर आला, हा छान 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 आहे ना. संकल्प विकल्प. हा, पोरगा पेपर देऊन आला, काय रे कसे काय पेपर गेले? चांगले गेले. आता एवढं म्हटल्यावर गप्प बसायचं ना. सगळे प्रश्न सोडवलेस का? सोडवले, पण नीट लिहिलेस का? आता हे कशाचं दर्शन आहे पुढचं? इथून तिथून विकल्प. माझं बोलणं कळलं का? इथून तिथून विकल्प. हा, मग मनामध्ये संकल्प येता येता विकल्प केव्हा येतो आणि विकल्प येता येता संकल्प केव्हा येतोय तुम्हाला कळत नाही. कारण का हे तुझ्या हातात नाही, मग काय सोडलं म्हणतोस? जे तुझ्या हातातच नाही तू काय म्हणतोस मी सोडलं? अरे काय सोडलं? काय तुझ्या हातात आहे? काय हातात आहे? हात उचलतोय म्हणून मी हात वर करतोय, उचलला नाही तर परिस्थिती मी कोणाची टिंगलटवाळी करत नाही. पण लक्षात घ्या, एखादा अर्धांगवायूचा झटका झाला ना, त्याला भेटायला जा, तो असं करतो, आपलाच हात आपल्याला उचलत नाही. त्या दिवशी कळतं आपला हात दिसतोय पण हातामध्ये हात कोणाचा तरी होता. तो हात काढून घेतल्यानंतर हा नुसता ग्लव राहिला, ग्लव. हात मोजा कळलं का? हात मोजा घातल्यानंतर तो हात मोजाला सुद्धा एक चकाकी येते, पण काढून टाकल्यानंतर असं मरगळलेलं पडतं. पहिलं बोट इकडे दुसरं इकडे, हात इकडे, तशी हाताची अवस्था आहे. मग ग्लव मध्ये तुमचा हात आहे, हा हात तुमचा ग्लव आहे, त्या हातामध्ये हात प्रभूचा आहे. त्याने हात काढून घेऊ दे, मग कळेल. हे एक सांगण्याकरता या अभंग आहे. तू काय सोडतोस आणि काय धरतो, म्हणून महाराज या ठिकाणी म्हणाले मनसी तरी अष्टदा अवघेची त्यजू पाहे मनसी, तरी मना नाही निज शांती रया. मनाला कधीही विश्रांती नाही, मनाला कधी. म्हणून शेवटी माणसं म्हणतात, जरा आता तुम्ही असं करा, या घरातून त्यांना बाहेर काढा, कुठेतरी हवेला घेऊन जा, जरा समोरचं चित्र बदलू द्या. काय माणसं घरात बसून कंटाळतात ना, म्हणून संध्याकाळी फिरायला बाहेर पडतात. काय तीच ती तोंड बघण्यापेक्षा मग मित्र भेटला, काय रे कसं काय, काय चाललंय काय नाही, हां काय, हां 1500च्या नोटा होत्या, कसं काय, तुझं काय गेलं का, माझं काय गेलं का? अरे म्हटलं काय आमच्याजवळ काय असणार आहे, 2-4 नोटा होत्या, ते देऊन टाकल्या वाढण्याला संपलं प्रश्न. म्हटलं काय असणार आहे. माझं बोलणं कळलं का? विकेंद्रीकरण. मग अंगावरून गाडी गेली, विषय झाला, काय माणसं गाड्या चालवतात, पुढचं 10 मिनटं त्याच्यावरच गेले. कळलं? म्हणजे काय आहे शेवटी कुठेतरी ट्रान्सफर सीन पाहिजे. ट्रान्सफर सीन झाल्याशिवाय विश्रांती नाही. माझं बोलणं कळलं का? तुम्ही इथे आज 34 वर्ष झाली ना आणि फुल येत आहे रोज न चुकता येत आहे ना? का काय येता? अगदी काय 100% परमार्थिक आहात का? मी नाही, तुम्हाला कशाला सांगू, मला तिकडे तिकडे काय बोलता येत नाही. तुम्ही म्हणाल अगदी मी कधी मला संत म्हणून घेतलं नाही, महाराज म्हणले नाही घेतलं, तुम्ही म्हणता म्हणून ओळखीचं नाव आहे एवढंच, ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. मी तुमच्यातलाच आहे, एक साधासुद्धा संसारिक माणूस आहे. तुमच्या जीवनामध्ये अडचणी आहेत तशा माझ्या जीवनामध्ये अडचणी आहेत. फक्त मी काय करतो, त्या गाठी सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि मी सोडवण्यापेक्षा प्रभूला सांगतो, माझ्या हाताला हात तुझा लाव, म्हणजे ह्या नको त्या गाठी सुटून जातील, एवढंच करतो, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. संदेहाच्या सुटल्या गाठी, शब्द कसा आहे? हां, ती कृष्णचरित्रातली गोष्ट माहिती आहे का? अहो एक गवळण होती, वय झालं होतं तिचं काय, पण खवट होती. सुनानाही घराच्या बाहेर जाऊन द्यायची नाही आणि ती म्हातारी जायची नाही. एक दिवस कृष्णाला म्हणली, ये माझ्या घरी तुला दाखवतो. चॅलेंज, ओपन चॅलेंज तू अनंत कोट ब्रह्मांड नायक.
ते म्हणला ॲक्सेप्टेड, थेरडे ॲक्सेप्टेड. केव्हा? आज रात्री येतोच की नाही बघ. म्हाताऱ्यांनी सगळ्या सुनांना सांगितलं काठे घेऊन बसा, मी बसते. 12 वाजले, 1 वाजले, आता झोप आणणारा तोच आहे. सगळ्याला अशी गुंगी टाकली, गेली पडली, झालं, गेला आतमध्ये. थोडक्यात सांगतो गोष्ट, गाठ आडली म्हणून आठवली गोष्ट. आले काय आता ती म्हातारी इथे, म्हातारा इथे, सून अमकं कोणी येऊ नाही म्हणून सराटे टाकले अमके. ते कृष्णचरित्र काढून बघा म्हणजे कळेल, मुद्दा तर सांगतो. आणि पूर्वी दाढी इथे होत होती, त्या म्हातारी दाढी लांब होती आणि तिचं एवढं असं ते.